ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मलनिस्सारण विभागात कोविड काळात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केला असून संबंधित कंपनीकडून भ्रष्टाचार होऊन देखील पुन्हा त्याच कंपनीला टेंडर दिल्यानं ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून या प्रकरणाची चौकशी करावी व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मनसेचे विभाग अध्यक्ष कपिल पवार आणि शाखा प्रमुख गणेश लांडगे यांनी KDMC आयुक्तांकडे पत्राद्वारे केली आहे. तर या कामासाठी घेण्यात आलेल्या कंत्राटी कामगारांच्या नावे पालिकेकडून पूर्ण पगार घेऊन कामगारांना मात्र ठरल्यापेक्षाही कमी पगार दिल्याची बाब समोर आणली आहे. Accord Watertech and Infrastructure Private Limited कंपनीला 2017 पासून मलनिसारण कामाचा ठेका देण्यात आला होता. या कंपनीकडून 25 टन व 16 टन, 2 रिसायकल, 16 टन जेटिंग मशीन, 3 वाहन, रॉब बकेट 3 वाहन, 32 मनुष्यबळ उपलब्ध करून दिले होत्या. परंतु कोविडच्या काळात एकही गाडी चालवण्यात आलेली नाहीये. तरी देखील खोट्या कामाचं बिल काढण्यात आलं व कामगारांचे पगार थकवण्यात आले. या कंपनीच्या टेंडरमध्ये कामगारांचा पगार 25,500 देण्याचं नमूद केलं असतानाही त्यांना प्रति महिना फक्त 10,000 रुपये देण्यात आले होते. त्याचबरोबर टेंडर कॉपीमध्ये 25 टन रिसायकल वाहन व 16 टन रिसायकल वाहन असं दिलं असून ठेकेदाराने काही दिवस 25 टन व 16 टन रिसायकल वाहन वापरलं होतं. तसेच टेंडरमध्ये सुपर सकर वाहन वापरण्याचे आदेश नसताना त्या वाहनाचा वापर केला गेला. या टेंडरमध्ये 25 टन रिसायकल वाहनाचे भाडे 72 टन व 16 टन रिसायकल वाहनाचे भाडे 44,000 नमूद केलं होतं. परंतु ठेकेदाराने 25,000 भाडे असलेल्या सुपर सुकर वाहनाचा वापर केला व त्यामुळे महापालिकेच्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असून ठेकेदाराकडून फसवणूक देखील करण्यात आली आहे. त्यावेळेसचे संबंधित अधिकारी असलेले यांना माहिती असून देखील त्यांच्याकडून पाठीशी घालण्यासाठी प्रयत्न सुरू होते. 2017 ते 2023 वर्षामध्ये महापालिकेचे जवळजवळ 5 ते 7 कोटींचं नुकसान करण्यात आल्याचा आरोप मनसेनं केला असून या प्रकरणी संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मनसेच्या वतीने पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
19 पासून ॲकॉर्ड या कंपनीला टेंडर दिलं गेलं होतं ड्रेनेजसाठी आणि त्यामध्ये 365 दिवसाचा हा टेंडर होता. त्यामध्ये बऱ्याचशा गाड्यांचा वेगवेगळ्या गोष्टीला रेट आपल्या महानगरपालिकेकडून दिला होता. जसा की काही गाड्यांना 16 टनच्या, 25 टनच्या अशा गाड्या होत्या की 25,000 रुपये पर डे, काही गाड्यांना 72,000 रुपये पर डे आणि कामगारांना 850 रुपयांनी मोबदला हा दिला जात होता महानगरपालिकेकडून. म्हणजे ह्याच्यामध्ये महानगरपालिकेने कामगारांचा पगार हा 25,500 रुपये ठेकेदाराला दिला होता, पण आमच्याकडे जे कामगार आहेत त्या कामगारांना त्या ठेकेदारांनी फक्त 10,400 पर महिन्याला पगार दिलेला आहे आणि हे वारंवार आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याचं लेखीसुद्धा दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये जी गाड्या वापरल्या आहेत रिसायकल आणि सुपर सायकल, ह्याच्यामध्ये आम्ही माहिती अधिकारामध्ये जी माहिती मागवली ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे 2019चे फोटो आहेत, 2022चे फोटो आहेत, पण कोविड काळातले फोटोज नाही आहे. कारण की आमचा आरोप आहे की ह्या टायमाला त्यांच्या गाड्या चालल्याच नाही आणि महानगरपालिका त्याचे फोटो देत नाही. आणि ह्या कर्मचाऱ्यांना जरी विचारलं तरी ते तुम्हाला सांगतील की तेव्हा गाड्या चालल्याच नाही आहे, फक्त गाडी चालवत होती कोविड सेंटरला, एक गाडी चालवत होती फक्त 2 तासाकरता चालवत होती, बाकी गाड्या बंद होत्या. तरीसुद्धा महानगरपालिकेने त्या ठेकेदाराला पूर्ण पैसे दिलेले आहेत. काहीतरी महिन्याला 50-1 लाख रुपये त्या माणसाला देत होते. मग हा पैसा दिला कोणाला? आणि हे जे कामगारांना आम्ही जे लोक आयुक्तांना जे पत्र दिलं होतं आमच्या गणेशने, त्याला त्या अधिकाऱ्यांनी लोक आयुक्तांना सांगितलं, त्या पत्रामध्ये असं दिलं, ही फसवणूक केली लोक आयुक्तांची पण अधिकाऱ्यांनी, की त्यामध्ये असं दिलं की कामगारांना राहायला खायला सगळी सोय केली होती, पण एकाही कामगाराला राहायला आणि खायला सोय केली नव्हती. हा आमचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये ज्यांनी जे पगार दिला, पैसे दिलेत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारांना, त्यांच्यावरती निलंबन आणावं, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
किती पेमेंट होता आणि किती कामगारांना देण्यात आले?
40 कामगार होते, त्यामध्ये 850 रुपयांनी महानगरपालिका पैसे देत होती, पण यांच्या अकाउंटला 10,400 रुपये येत होते. मुळात म्हणजे 25,500 रुपये महानगरपालिका त्यांच्याकडे देत होते आणि 72,000 रुपये हे पर डे नुसार सुपर सायकलचा रिसायकलचा रेट होता. आणि रिसायकल ही चाललीच नाही त्या टायमाला. ह्यांनी आम्हाला रिसायकलचे GPS photo दाखवाय पर डे नुसार कुठे चालली, कधी चालली. आम्ही मान्य करतो की आमचा आरोप खोटा ठरेल.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.